बेरोजगारी संपवून रोजगार निर्मितीसाठी आणि शेतकऱ्यांना जीएसटीतून मुक्त करण्यासाठी काँग्रेसला विजयी करण्याचे आवाहन खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी केले. कंदलगाव येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत खासदार हंडोरे बोलत होते. यावेळी खासदार चंद्रकांत हंडोरे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, काँग्रेसचे जिल्हा संघटक रमेश हसापुरे, भारत जाधव, सरपंच श्रीदीप हसापुरे, प्रथमेश पाटील, अनंत म्हेत्रे, राजशेखर सगरे, सुलेमान तांबोळी, मायप्पा वनमाणे, रावसाहेब पाटील, रमेश आसबे, शिवशंकर स्वन्ने, संजय गायकवाड, नंदकुमार अंत्रोळीकर, डॉक्टर महादेव जोकारे, आनंदराव कोले, राजा कदम, संजय कोले, हनुमंत सलगरे, पप्पू वनमाणे, उमाशंकर रावत, श्याम वनमाने, अप्पाराव राऊतराव, सरपंच संगमेश बगले पाटील, मोतीलाल राठोड यांच्यासह अन्य उपस्थित होते.
अनेक प्रश्नावर सातत्यानं विधानसभेमध्ये त्यांनी गरिबांच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, मागासवर्गीयांच्यासाठी, बहुजन समाजातल्या सर्वांसाठी त्यांनी विधानसभेमध्ये त्यांचे प्रश्न सुटावेत म्हणून सातत्यानं त्यांनी आवाज उठवलेला मी प्रत्यक्षदर्शी त्याचा पुरावा आहे. आणि म्हणून अशा या तरुण तडफदार युवा कार्यकर्तीला आपण समर्थन द्यावं. या देशामध्ये आजची ही लढाई लोकशाही आणि संविधान वाचविण्यासाठीची लढाई आहे आणि हुकुमशाही नष्ट करण्यासाठीची ही लढाई आहे. एकोणीसशे चौदा सालच्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, मग ते लालकृष्ण अडवाणी जे असतील, अटल बिहारी वाजपेयी जे असतील, तत्सम त्यांचे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, या सर्व नेत्यांनी काँग्रेस पक्षावर प्रचंड प्रचंड आरोप केले आणि काँग्रेस पार्टी भ्रष्टाचाऱ्यांची पार्टी आहे. काँग्रेस पक्षानं गेल्या सत्तर वर्षामध्ये, साठ वर्षामध्ये या देशासाठी काय केलं, महिलांच्यासाठी काय केलं, देशासाठी काय केलं, अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप करून काँग्रेस पक्षाला बदनाम करण्याचं कारस्थान या भारतीय जनता पार्टीच्या आणि त्यांच्या अलायन्स संघटना, त्यांच्या संलग्न ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये त्यांची मातृसंस्था आर एस एस, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनाही त्यांनी सहभागी केलं. आणि गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशभर काँग्रेसच्या विरुद्ध प्रचाराची राळ उडवून दिली. एका बाजूनं हा विरोधात पक्ष प्रचार चालू होता आणि दुसऱ्या बाजूनं त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर या देशातली जनता भुलेल अशा पद्धतीची न सुटवणारी आश्वासनं दिली की ज्यामध्ये आमचे डॉक्टर या ठिकाणी आता बोलले की त्यावेळेस नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की प्रत्येकाच्या बँक अकाउंटमध्ये पंधरा लाख रुपये आम्ही टाकू. या देशातली बेरोजगारी कमी करण्यासाठी बेरोजगार तरुणांना दोन कोटी नोकऱ्या प्रत्येक वर्ष देऊ. म्हणजे आज दहा वर्ष झालेली आहेत, प्रत्येक वर्षाला दोन कोटी म्हटल्यानंतर दहा वर्षामध्ये वीस कोटी नोकऱ्या उपलब्ध व्हायला पाहिजे होत्या. शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला जे उत्पादन होतंय त्याला आम्ही हमी भाव देऊ, त्यांचं उत्पन्न वाढवू आणि शेतकऱ्यांना सुखी आणि समृद्धी करू, समृद्ध करू, अशा प्रकारच्या अनेक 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 वल्गना केल्या. महागाई वाढ कमी करू, महिलांच्या वरचे अत्याचार होणार नाहीत याची काळजी घेऊ, विद्यार्थ्यांना सगळ्या प्रकारचं शिक्षण देऊ. अरे एक ना अनेक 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 आश्वासनं या मंडळींनी दिली. पण गेल्या दहा वर्षामध्ये आपण काय बघतोय? मोदींनी दहा वर्षापूर्वी हीच गॅरंटी दिली होती ना, नोकऱ्यांची, पंधरा लाखाची, शेतकऱ्यांना मदत करायची. या गॅरंटीचं पहिलं काय झालं हे त्यांना पहिल्यांदा आपण विचारलं पाहिजे. आणि आत्ता विचारलं पाहिजे, तुझा भरोसा काय बाबा, तू आता नवीन मोदीची गॅरंटी देतो, मग ती कुठली गॅरंटी दिली होती दहा वर्षापूर्वी, कुठली गॅरंटी दिली होती? हे सगळं फसवा फसवीचं काम आहे. लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं कारस्थान या मंडळीनं सुरू केलेलं आहे. लोकांना आमिष दाखवलं की आम्ही काळा पैसा सगळा सफेद करू, एक नया पैसा या देशामध्ये आलेला नाही बाहेरनं आणि कोणाच्याही अकाउंटमध्ये पैसे गेले नाहीत. उलट अदानी आणि अडानी या दोन उद्योगपतींना प्रचंड प्रचंड असा पैसा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये यांनी या दोघांना दिला. ते म्हणतायत काँग्रेस पक्षानं गेल्या सत्तर वर्षामध्ये काय केलं? अरे काँग्रेस पक्षानं जे बनवलं ते तुम्ही या दोघांना फुकट देऊन देशाचं वाटोळं करण्याचं काम सुरू केलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या तोंडाच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं खवळलेले शेतकरी पंजाबचे, हरियाणाचे आणि देशभरातले जे शेतकरी दिल्लीच्या बॉर्डरवर जमा झाले, त्यांना दिल्लीमध्ये येऊ दिलं गेलं नाही. वर्ष दीड वर्ष शेतकरी आंदोलन करत होते, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची भेट दिली गेली नाही, त्यांचं सांत्वन केलं गेलं नाही, त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याचा प्रयत्न केला नाही. पोलिसांनी लाठीमार केला, अश्रुधूर सोडला, गोळीबार केला. जे उपोषणाला बसलेले हजारो हजारोच्या पटीत शेतकरी, त्यामधले जवळजवळ सातशे ते आठशे शेतकरी शहीद झाले या आंदोलनामुळं. आत्ताही आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे, परंतु शेतकऱ्यांच्या येण्याच्या मार्गावर त्यांनी खिळे ठोकलेले आहेत, बॅरिगेट्स लावलेले आहेत, पोलिसांचा प्रचंड फौजफाटा त्या शेतकऱ्यांच्या विरुद्ध त्या दिल्लीच्या बॉर्डरवर लावलेला आहे. की कुठल्याही प्रकारे दिल्ली शहराच्या चारी बाजूने येणारे रस्ते हे बंद झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांना दिल्लीमध्ये एंट्री दिली जाणार नाही याची दक्षता घेण्याचं काम मोदी सरकारनं केलेलं आहे. कामगार असतील, श्रमिक असतील, त्यांच्या विरुद्ध कायदे झाले, ते कायदे रद्द करण्यासाठी कामगारांनी उपोषण केलं. आडाम मास्तरांना माहिती आहे, मी मंत्री असताना ते माझ्या काळामध्ये आमदार होते. त्यांना रमाई घरकुल योजनेतनं आणि इतर तत्सम त्या प्रत्येक योजनेतनं मी आडाम मास्तरला त्या काळामध्ये प्रचंड मदत केलेली होती. तर असे आडाम मास्तर कामगारांचे, विडी कामगारांचे, इथल्या श्रमिकांचे, कामगारांचे अनेक अनेक प्रश्न त्या विधानसभेमध्ये विचारत असत आणि त्यांना प्रचंड मदत करण्याचं काम त्या काळामध्ये मी केलेलं आहे. अशा ह्या कामगारांच्या हिताचा विचार करणारं हे सरकार नाही. कामगारांच्या विरुद्ध काळे कायदे केले, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना नुकसान होईल अशा पद्धतीचे कायदे केले गेले. शेतकऱ्यांचा प्रचंड रेटा लागल्यामुळं ते कायदे थोडे स्थगित केले, परंतु त्यांचेच मंत्री सांगतायत दुसऱ्यांदा जर आमचं सरकार आलं म्हणजे यावेळेस तर निश्चितपणे जे चार कृषी कायदे त्यांनी थांबवलेले होते ते पुन्हा लागू करतील आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे करणार आहेत. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, आपल्याला विनंती आहे की आपण या सरकारच्या विरुद्ध मतदान करायला पाहिजे.
अरे आपण जे शेतीचा अन्नधान्य आणि तत्सम ज्या वस्तू आहेत, कडधान्य असेल, बाकीचं भाजीपाला असेल, हे धान्य आपण उत्पादन करता त्याच्यावर त्यांनी अठरा टक्के जीएसटी लावला आहे. म्हणजे एक लाख रुपयाचं उत्पन्न तुमचं झालं तर अठरा हजार रुपये तुम्ही कर भरायचा. आणि आता तुमच्या तोंडाला पुन्हा पानं पुसलीत की तुम्हाला सहा हजार रुपये तुमच्या अकाउंटवर टाकायचे. मग अठरा हजार घेता आणि सहा हजार देता म्हणजे बारा हजार लॉसच आहे ना शेतकऱ्यांना. हा या गोष्टीचा सारासार विचार शेतकरी बांधवांनी केला पाहिजे. आपला देश खेड्यांचा देश आहे. सत्तर टक्के लोक खेड्यापाड्यात राहतात. अरे मोदीची घोषणा काय? विकसित भारत. अरे विकसित भारत म्हणजे नेमकं काय? शायनिंग इंडिया नेमकी काय? गावातल्या जनतेचं तुम्ही काय करणार आहात हा खरा प्रश्न. धर्मातल्या जनतेचे प्रश्न त्या पार्लमेंटमध्ये मांडतील. मी राज्यसभेचा खासदार आहे, त्या पार्लमेंटच्या सारखा कार्यकर्ता त्यांच्या पाठीशी उभा राहून राज्यसभेमध्ये या जिल्ह्याचे प्रश्न प्रणिती शिंदेच्या माध्यमातून मांडण्याचा मी प्रयत्न करेन आणि या जिल्ह्याचे प्रश्न सोडून सोडवण्यासाठी आम्ही दोघंही त्या ठिकाणी प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलेलो आहे की प्रणिती शिंदे यांच्या हाताच्या चिन्हावर बाजूला बटन आहे, मला वाटतं एक नंबरलाच त्यांचं चिन्ह आहे. एक नंबरचं गेल्याबरोबर बघायचं नाही, एक नंबर दाबायचा आणि प्रणिती ताईला प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचा. एवढीच विनंती या ठिकाणी मी करायला आलेलो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम. मोडीत काढण्याचं काम सुरू झालंय. न्याय व्यवस्थेवर प्रचंड दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. निवडणूक आयोग यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. रिझर्व्ह बँक या देशामध्ये स्थापन झाली, कशासाठी स्थापन झाली? तर या देशाची आर्थिक परिस्थितीचं परिस्थितीचं मोजमाप करणं, इथं आर्थिक परिस्थिती सुधारणं आणि या देशाला जगाची आर्थिक महासत्ता बनवणं, पतधोरण ठरवणं, आर्थिक व्यवस्था सांभाळणं, यासाठी रिझर्व्ह बँकेची स्थापना केली. ही रिझर्व्ह बँक सुद्धा आज दबावाखाली आहे. रिझर्व्ह बँकेची जी राखीव गंगाजळी आहे ती सुद्धा या मोदीनं खाल्लेली आहे. ते कोणाला सोडत नाही. ईडी आहे, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून या नेत्यावर जो विरोधात गेला त्यांच्यावर धाडी करा मारण्याचं काम सुरू झालेलं आहे. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे, भयानक आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री आज जेलच्या जेलमध्ये, तिहार जेलमध्ये.
झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन हे आज तिथल्या जेलमध्ये आहेत. काय प्रकार आहे? असं कधी काँग्रेसच्या काळामध्ये झालं होतं? मुख्यमंत्र्याला जेलमध्ये कधी ठेवलं होतं? काँग्रेस पार्टीचं सरकार अनेक वर्ष होतं, परंतु कधी आकस बुद्धी कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या विरुद्ध त्यांनी दाखवली नाही. सर्व धर्म समभावाची न्यायाची भूमिका काँग्रेस पक्षानं घेतली. काँग्रेस पक्षानं अनेक बलिदानं केली. इंदिरा इंदिराजी गांधीचं बलिदान, राजीवजी गांधींचं बलिदान हे आपण विसरलेलो नाही. या देशामध्ये ही हुकुमशाही नष्ट करायची असेल तर आपणाला सगळ्यांना आता कंबर कसावी लागेल. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जाती जाती आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्याला आठवत असेल, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले भाजपातनं आणि त्यांनी पंढरपूरला धनगर समाजाचा मेळावा घेतला आणि धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केली. गेली दहा वर्ष अजूनही ते आरक्षण देत आहे. मराठा समाजाला दुखवण्याचं काम सुरू झालेलं आहे. ओबीसी समाजाला दुखवण्याचं काम सुरू झालेलं आहे. अल्पसंख्याकांना जे पाच पर्सेंट आरक्षण दिलेलं होतं ते बंद करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अरे हा काय प्रकार आहे? आणि म्हणून राहुलजी गांधींनी सांगितलं, ज्याची संख्या जेवढी तेवढा त्याचा अधिकार मिळेल. मग पन्नास टक्क्याचा जो लिमिट आहे तो वाढवायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, अशी राहुल गांधींची भूमिका आहे. ही बाळासाहेब उद्धव ठाकरेंची भूमिका आहे, शरद पवार साहेबांची भूमिका आहे आणि देशातल्या अठ्ठावीस विरोधी पक्षाची भूमिका आहे. अरे देशभरातले विरोधी पक्ष एकत्रित झालेले आहेत, देशभरातले, त्यांना काय वेड लागलाय म्हणून ते एकत्रित झाले. परंतु या मोदीची आणि शहाची जी हुकुमशाही या देशामध्ये येऊ घात घातलेली आहे, या जर दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली, त्यांचा नारा काय माहिती आपल्याला? अब की बार चारसो पार. अरे बाबा, चारसो पार कशासाठी? अरे या देशामध्ये कुठल्याही पक्षाचे सरकार आणायचं म्हटलं तर बहुमताचा आकडा दोनशे बहात्तर आहे. ज्या पक्षाचे दोनशे बहात्तर खासदार निवडून येतात ते सरकार बनवू शकतो. आणि मग तुम्हाला दोनशे बहात्तर पेक्षा चारशे पार का का पाहिजे तुम्हाला? तर त्यांना टू थर्ड मेजॉरिटी पाहिजे पार्लमेंटमध्ये, दोन तृतीयांश बहुमत पाहिजे आणि पंधरा सोळा सतरा राज्यातली राज्यसत्ता त्यांच्या हातात आली की ते घटना बदलायला तयार झाले. आणि मित्रांनो, आपणाला धोक्याचा इशारा देतो, उद्या जर ते चारशे पार झाले तर या देशाची राज्यघटना ते बदलतील आणि पुन्हा एकदा या देशामध्ये मग तुम्ही विसरा दोन हजारची दोन हजार एकोणतीसची निवडणूक, कारण राज्यघटना देशात नसेल तर या देशामध्ये हुकुमशाही येईल. जी हुकुमशाही मध्ययुगामध्ये ज्या हिटलरनं निर्माण केलेली होती, हा दुसरा हिटलर या भारतामध्ये निर्माण होईल. आणि मग आपल्याला आपल्या अधिकारांचं हनन कुठे होतंय, काय होतंय कुणालाही कळणार नाही. मणिपूरची घटना जाऊन बघा, त्या ठिकाणी मणिपूरमध्ये एवढं भयानक त्या ठिकाणी होतंय, पण त्यांना त्या ठिकाणी जायला नाही वेळ मिळाला, विचार करायला वेळ मिळाला नाही मिळालेला नाही. तर बंधूनो, या देशभरामध्ये जर अशी यादवी सुरू झाली आणि यांना ती पाहिजे, यांना राज्यघटना बदली करायची आहे आणि यांना हुकुमशाही आणायची आहे. आणि हुकुमशाही म्हटलं की एक माणूस म्हणेल तीच पूर्व दिशा, की जे आज सत्यात उतरलं गेलं, मोदी म्हणतील तीच गॅरंटी. मित्रांनो, या गॅरंटीला भुलू नका. या ठिकाणी प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या उमेदवार आहेत. आमचे नेते माननीय सुशील कुमार शिंदे साहेब हे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सामाजिक न्यायाचा अर्थसंकल्प या महाराष्ट्रामध्ये सादर केला. त्यांनी या महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेसाठी जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री म्हणून जे जनतेला देण्यासारखं आहे ते देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सामाजिक न्यायाच्या अनेक भूमिका, अनेक योजना आणलेल्या होत्या. दोन हजार तीन पर्यंत ते होते. दोन हजार चार ला निवडणुका झाल्या आणि त्यानंतर मी सामाजिक न्याय मंत्री झालो आणि त्यांनी मांडलेल्या सामाजिक न्यायाचा जो अर्थसंकल्प आहे तो जसाच्या तसा पाच वर्ष मी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि या महाराष्ट्राला अनेक अनेक योजना देण्याचं काम मी केलं. असे आमचे आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब.
मारत आहेत. जे पी नड्डाच्या बायकोचा मोबाईल आणि कार घरासमोर ठेवलेलं चोरीला जात आहे. कायदा कानूनचा व्यवस्था तरी लांबच गेलेला आहे. महागाई, बेरोजगारी फार वाढलेला आहे आणि या सरकारने दहा वर्षात काही केलेलं नाही. शेतकऱ्याची तरी फार बिकट व्यवस्था करून ठेवलेलं आहे.
त्यामुळं मी जास्त बोलणार नाही. या जिल्ह्यासाठी, या राज्यासाठी, या देशासाठी असे आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी भरपूर असे कामे केलेले आहेत. आदरणीय प्रणिती शिंदे तीन वेळा मध्यमध्ये निवडून आल्या, ते कामाच्या जोरावरती एवढं चांगलं काम करून त्यांनी मध्यमध्ये पंधरा वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे. एक मायमाऊली, एक रणरागिणी, एक आमची लेक, आमची बहीण, आमची दीदी आपल्या समोर उभारल्या लोकसभेला असं समजून येणाऱ्या सात तारखेला कशालाही बळी न पडता आणि आपण घरात गेल्यानंतर पहिला घरच्यांना सांगून आपण सगळ्या तयारी करून प्रणितीताईंना हाताच्या याच्या बटन बटनावरती बटन मारून प्रचंड मताने निवडून द्यावं एवढं कळकळीची विनंती करतो. आणि आदरणीय हंडोरे साहेबांना अक्कलकोटला जायचं आहे. अक्कलकोटचा दौरा त्यांना साडेआठला पोहोचला पाहिजे. आता इथं सव्वा सात वाजले. विनंती करतो माझ्यानंतर आपण बोलावे एवढं कळकळीपणा प्रचंड बहुमताने हातावर मारून शिक्का मारून प्रचंड बहुमताने निवडून एवढं कळकळीची विनंती करून दोन शब्द संपवतो. जय.